आज सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सुनगाव येथील या आदिवासी पाड्यावर आम्ही सर्वजण आलोत आणि एक चांगल्या पद्धतीनं आदिवासी दिनाचं या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम यांनी केला. सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय बिरसा मुंडा, आदरणीय भगवान टंट्या मामा यांना विनम्र अभिवादन करून, खरं तर आज ही जी काही संस्कृती आहे, आदिवासी संस्कृती, हेच खरे भारताचे मूल निवासी आहे आणि त्यासाठीच आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रेदरम्यान सतत आपल्या भागात, आपल्याही जळगाव परिसरातून ते गेलेत. या ठिकाणी फार मोठा आदिवासी महिलांचा मेळावा राहुलजींच्या उपस्थितीत झालेला आहे आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे भारताचे मूलनिवासी आहेत, यांचे हक्क हे त्यांना मिळालेच पाहिजे आणि ते हक्क मिळवण्यासाठी सदैव आम्ही सर्वजण यांच्या पाठीशी राहणार आहोत आणि यांना चांगली शिक्षा मिळाली पाहिजे, चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, यांच्या देखील पुढच्या पिढी ह्या सुसंस्कृत झाल्या पाहिजेत किंवा अधिकारी पदावर गेल्या पाहिजे. खऱ्या अर्थानं आजच्या दिवशी या सर्व बांधवांना हेच संदेश देते की यांची पिढी देखील पुढे गेली पाहिजे. पण आजकाल जे आपण पाहतो आहे की देशात संविधानाला मारक ही अशी या ठिकाणी मनुवादी व्यवस्था आहे, ती या ठिकाणी देशाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते आहे. आमचं म्हणणं आहे की या देशाचं संविधान जगलं पाहिजे. जर संविधान अबाधित असेल तर निश्चितच आमच्या सर्वांचे अधिकार हे मिळाल्याशिवाय राहणार नाही. यांनी कितीही या ठिकाणी प्रयत्न केला तरी या देशाची जी संस्कृती आदिवासी बांधवांनी जोपासली आहे ती या देशातील सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे. त्याचा आम्ही सर्वजण पुरस्कार करतो आणि आमच्या सर्व आदिवासी बांधवांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देते. जय जोहार, जय आदिवासी.